श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, नवरात्रीचं चौथी माळ या 9 राशींना लाभ होईल, पैसा, प्रतिष्ठा आणि घरामध्ये वैभव येईल. दुर्गा देवीच्या उपासनेसाठी नवरात्रीचा काळ अत्यंत शुभ तसेच पुण्य फलदायी मानला जातो. या कालावधीत अधिकाधिक देवीची उपासना केली जाते. काही दिवसात शुभयोग जुळून येत आहेत, तर या राशींना त्याचा चांगला प्रभाव पडणार आहे. तुमची राशी यामध्ये आहे का, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर रोज अपलोड मी करत असते. वृषभ राशी, अर्धकेंद्र योग जीवनाच्या अनेक क्षेत्रांमध्ये फायदेशीर ठरू शकतो. जीवनात सकारात्मक बदल दिसून येतील. कुटुंबासोबत घालवलेला वेळ आनंददायी राहील. वैवाहिक जीवन गोड आणि आनंदी होईल. जमीन आणि मालमत्तेशी संबंधित बाबींमध्ये फायदा होण्याची शक्यता आहे. आदर आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना यश मिळू शकेल. दीर्घकाळातील समस्या सर्व संपतील. मिथुन राशी, नवपंचम राजयोगामुळे अनेक क्षेत्रात फायदा होऊ शकतो. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली कामे पूर्ण होऊ शकतात. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील. मुलांकडून चांगली बातमी मिळू शकते. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ फायदेशीर आहे. एक महत्त्वाची जबाबदारी तुमच्यावर येऊन पडणार आहे. परदेशातून मोठा नफा मिळू शकतो. व्यवसायात अनेक प्रकारचे फायदे होतील. जोडीदारासोबत एकत्र चांगला वेळ घालवू शकाल. कर्क राशी, महालक्ष्मी राजयोगामुळे चांगले दिवस येऊ शकतात. सुखसोयी वाढतील. व्यावसायिकांना मानसिक शांतता लाभेल. तरुणांना ध्येय साध्य करण्याचे मार्ग सोपे होतील. समाजात एक नवीन ओळख मिळेल. मालमत्ता आणि गुंतवलेले पैसे यामध्ये तुम्हाला नफा मिळू शकतो. सासू सासऱ्याशी नाते मजबूत राहील. अडकलेले पैसे मिळतील. व्यापाऱ्यांना नवीन काम मिळेल आणि धनलाभ होईल. करिअरमध्ये सुवर्ण संधी प्राप्त होऊ शकेल. सिंह राशी, अर्धकेंद्र योग अत्यंत फायदेशीर ठरू शकतो. या योगाच्या प्रभावामुळे जीवनातील जवळजवळ प्रत्येक क्षेत्रात यश मिळण्याची शक्यता आहे. आत्मविश्वास आणि धैर्यात लक्षणीय वाढ होईल, ज्यामुळे मोठे निर्णय घेण्यास तुम्हाला जोखीम वाटणार नाही. सक्षम व्हाल, इतरांना मदत करू शकाल. कन्या राशी, महालक्ष्मी तसेच नवपंचम राजयोग फायदेशीर ठरतो. वेळोवेळी अनपेक्षित धनलाभ होऊ शकतो. प्रभाव वाढेल. लोक प्रभावित होऊ शकतात. अडकलेले पैसे परत मिळतील. आर्थिक परिस्थिती सुधारेल. बढतीमुळे नोकरी करणाऱ्याचे मन प्रसन्न होईल. हे परिश्रमपूर्वक काम करतील. वरिष्ठांकडून कामाचे कौतुक होऊ शकते. नवीन जबाबदारी मिळेल. मुलांकडून चांगली बातमी तुम्हाला ऐकायला मिळेल.
धनु राशी. अर्धकेंद्र योग अत्यंत महत्त्वाचा आहे, शुभ ठरू शकतो. हा काळ भाग्यवान आणि नवीन संधींनी भरलेला असेल. नशिबाची उत्तम साथ लाभू शकते. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली कामे हळूहळू पूर्ण होऊ लागतील. आत्मविश्वास आणि निर्णय घेण्याची क्षमता वाढेल. मोठी आणि महत्त्वाची कामे सहजपणे पूर्ण करू शकाल. परदेश प्रवासाची संधी प्राप्त होईल. यामुळे भविष्यातील प्रगती, नवीन संधीचा मार्गही मोकळा होईल. परदेशात शिक्षण घेण्याची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, नोकरी शोधणाऱ्यांसाठी हा काळ विशेष फायदेशीर ठरेल. मकर राशी. नोकरी करणाऱ्यांना कामाच्या ठिकाणी मान सन्मान मिळेल. व्यावसायिकांना लक्षणीय लाभ होऊ शकतो. जीवनात अनेक अडचणी दूर होतील. विद्यार्थ्यांना अभ्यासात यश मिळेल. एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढेल. स्पर्धा परीक्षात यश मिळेल. उच्च शिक्षणाचे मार्ग मोकळे होतील. अध्यात्म आणि धार्मिक कार्यामध्ये रस वाढेल. व्यवसाय आणि करिअरमध्ये तुमची नक्कीच प्रगती होईल. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील आणि कामामध्ये वाढ होईल. एकूणच हा काळ बहुआयामी ठरू शकेल. कुंभ राशी. महालक्ष्मी राजयोग सकारात्मक ठरू शकतो. नशिबाची साथ, भाग्याची उत्तम साथ लाभू शकेल. धार्मिक किंवा शुभ कार्यामध्ये सहभागी होऊ शकता. विद्यार्थ्यांना परीक्षा आणि स्पर्धेमध्ये चांगले निकाल मिळतील. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळेल. भांडवली गुंतवणुकीतून फायदा होऊ शकतो. संधीचा फायदा घेण्यात यशस्वी व्हाल. पैशाची बचत करणे शक्य होऊ शकेल. चांगले दिवस सुरू होतील. आर्थिक स्थिती सुधारू शकेल. मीन राशी. मीन राशीच्या लोकांना नशिबाची, भाग्याची साथ लाभेल. देवी कृपेचा लाभ होईल. काम कमीत कमी प्रयत्नात पूर्ण होतील. घरातील वातावरण सकारात्मक, आनंददायी असू शकेल. अशा स्रोतापासून नफा मिळवण्याची संधी निर्माण करेल, ज्याची काही अपेक्षा केली नसेल. वडिलांकडून लाभ मिळू शकतो. वाहन खरेदी करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना यश मिळू शकते. धार्मिक कार्यात रस वाढेल. व्यवसायात नवीन योजना सुरू करून पैसे कमवू शकाल. भेटवस्तू, मान सन्मान मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. असेच रोज राशी भविष्याचे व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.